नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana stitching with Archana Waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी चौतीस साईजचा प्रिन्स कट ब्लाऊज कशा पद्धतीने कटिंग करायचं ते सविस्तर या ठिकाणी दाखवणार आहे. तर आता आपण या ठिकाणी आपल्या ब्लाऊजची मापे लिहून घेणार आहोत. तर ब्लाऊजची मापे लिहिण्यासाठी इथे उंची अगोदर घेणार आहोत. तर उंची आहे चौदा प्लस आपण एक इंच एक्स्ट्रा घेणार आहोत. तर बघा, त्यानंतर आता इथे आपण लिहिणार आहोत कंबर. तर कंबर आहे एकोणतीस. प्रत्येक माप आपण इथे व्यवस्थित लिहून घेऊयात. तर बघा, इथे आता बगल लिहिणार आहोत. तर बगल आहे सात पॉईंट पाच म्हणजे साडेसात बगल आहे, म्हणजेच पंधरा इंच राऊंड बगल घेतली तर. आणि गळा मागचा आहे दहा इंचाचा आणि गळा पुढचा आहे सहा इंचाचा. छाती आहे इथे चौतीस इंच. या पद्धतीने मी इथे मापे लिहून घेतलेली आहेत. आता इथे बघा, अजून शोल्डर लिहित आहोत आपण. शोल्डर आहे पंधरा इंचाचं. तर ये या मापांवरून आपण मापे काढणार आहोत. तर बघा, इथे मी मापे कशी काढायची ते सविस्तर तुम्हाला दाखवणार आहे. आता आपली उंची घेणार आहोत पहिले आपण. तर उंची आहे चौदा प्लस एक म्हणजे खालचं शिवायला अर्धा इंच आणि वरचा भाग शिवायला अर्धा इंच म्हणजे एक इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यावं लागेल. तर उंची आहे चौदा प्लस एक म्हणजे इथे मी पंधराची एक मार्जिन करून घेणार आहे. इथे पंधरा इंचाची एक मार्जिन करून घेतलेली आहे. अजून दुसऱ्या साईड साईडलाही मी पंधरा इंचाची मार्जिन करते, म्हणजे मग काय होतं की इथे आपल्याला लाईन मारायला सोपं जातं. आता इथे बगल घेणार आहोत. तर बगल साडेपाच कंपल्सरी राहते. मी प्रत्येक ब्लाऊजला शक्यतो साडेपाचच बगल घेते, कधीच कमी किंवा जास्त घेत नाही. तर बघा, या पद्धतीने इथे मी मापे काढून घेत आहे. उंचीची एक लाईन टाकलेली आहे आणि बगलेची एक लाईन टाकून घेतलेली आहे. आता आपण कंबर घेणार आहोत. तर कंबर आहे एकोणतीस. तर एकोणतीसचा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे. एकोणतीसचा चौथा भाग किती आहे, की कसा काढायचा तेही तुम्हाला मी या ठिकाणी सविस्तर दाखवत आहे. तर बघा, एकोणतीसच्या अगोदर अर्ध करून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपण अर्ध करून घेणार आहोत. साडे चौदा आणि साडे चौदाचा आपण अर्ध करणार आहोत सव्वा सात इंच. तर सव्वा सात इंचमध्ये आपल्याला तीन इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. सव्वा आठ, सव्वा नऊ आणि सव्वा दहा म्हणजे सव्वा दहाची आपली घडी होते इथं. आता इथे आपल्याला एक इंच अगोदर एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर बघा, इथे ही पट्टी जी आहे माझी ती पूर्णपणे एक इंचाची असल्यामुळे डिरेक्टली मी पट्टीच्या मा मापाने इथे लाईन टाकून घेत आहे. इथे अगोदर मेजरमेंट टाकण्याच्या अगोदर आपल्याला इथे एक इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. या प्रकारची ही वेगळी कटिंग आहे. याचंही कटिंग कसं आहे ते समजून घ्या मैत्रिणींनो. प्रत्येक कटिंग वेगवेगळी शिकत चला. तर बघा, इथे मी सव्वा दहाची घडी टाकून घेतलेली आहे. जिथे एक इंचाची मार्जिन घेतलेली आहे तिथपासून मी सव्वा दहाची घडी टाकून घेतलेली आहे. तर आपला हा जो पेपर आहे तो व्यवस्थित ठेवायचा आहे, अजिबात हलता कामा नये, कारण हलले तर आपले मेजरमेंट जे असतात ते चुकू शकतात. तर मैत्रिणींनो बघा, इथे मी सव्वा दहाची घडी घेतलेली आहे.
आता आपण घेणार आहोत शोल्डर. तर शोल्डर किती आहे आपलं पंधरा, तर पंधराच्या अर्धा आपल्याला करायचं आहे. तर आपलं येणार आहे साडेसात इंच. तर बघा साडेसातमध्ये मी काय किती मायनस करत आहे, तर साडेसातमध्ये आपल्याला दोन इंच मायनस करायचं आहे. तर बघा इथे साडेसात आहे, इथे एक इंचाच्या पुढून आपल्याला घ्यायचं आहे माप आणि दोन इंच मायनस करायचं आहे म्हणजे साडेपाच. तर इथे मी साडेपाच इंचावरती एक खूण करते. बघा या पद्धतीने साडेपाच इंचावरती एक खूण करून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला अडीचचा गळा घ्यायचा आहे. तर इथे अडीच इंचाचा मी गळा आणि तीन इंच शोल्डर या पद्धतीने इथे मेजरमेंट टाकून घेतलेली आहेत. त्यानंतर बघा इथे साडेपाच इंचाची खूण करायची म्हणजे मग आपल्याला इथे सरळ लाईन टाकायला सोपं जातं. तर इथे एक सरळ लाईन टाकून घेणार आहोत आपण. आता बघा या ठिकाणी आपल्याला बगलेसाठी इथे शिलाई मार्जिनसाठी दोन इंच मी एक्स्ट्रा घेत आहे. तर इथे दोन इंचाची एक खूण करत आहे आणि त्यानंतर इथे एक दीडच्या दोन खुणा करून घ्यायच्या आहेत. तर इथे एक इंचाची आणि त्यानंतर अर्धा इंच एक्स्ट्रा म्हणजे दीड इंचाची इथे मी खूण करून घेत आहे. आणि आपल्याला बगलेचा आकार हाताने देऊन घ्यायचा आहे. हाताने जमत नसेल तर आपल्याकडे स्केल असेल कर तर कर स्केलने देऊन घ्या. तर इथे बघा मी कर स्केलने देते, हातानेही जमतं पण कर स्केलनं दिलं तर जरा पटकन होतं, त्याच्यासाठी मी स्केलचा वापर करते मैत्रिणींनो. तर बघा इथे मी हा बगलेचा आकार दिलेला आहे. थोडा व्यवस्थित आलेला नसेल तर तो हाताने व्यवस्थित करून घ्यायचा आपल्याला. तर पहा या ठिकाणी आतलाही लगेच एक आर अर्ध्या इंचाचा डिस्टन्स ठेवून आतलाही आकार मी इथे देऊन घेत आहे लगेचच. या पद्धतीने मी आतलाही आकार लगेचच देऊन घेतलेला आहे. आता या ठिकाणी बघा आता खालपासून वरती आपल्याला साडेपाच इंच घ्यायचं आहे. तर इथे साडेपाच इंचाची मी एक वरती खूण करून घेतलेली आहे या पद्धतीने, सॉरी पाच इंच केलेली आहे. त्यावरती इथे सरळ लाईन टाकून घ्यायची आहे आणि इथे आपल्याला या रेषेपासून आतमध्ये छातीचा दहावा भाग काढायचा आहे. छातीचा आहे आपली चौतीस, छातीचा चौ दहावा भाग येतो तीन पॉईंट पाच चार. तर इथे अर्धा इंच कमी घ्यायचा आहे, तीनला एक रेष कमी घ्यायचा आहे. बघा इथे मी तीनला एक रेष कमी घेतलेला आहे आणि इथे खूण करून घेतलेली आहे. आणि इथे आपण गळा टाकून घेऊयात. गळा आहे सहा इंच आपला, तर इथे सहा इंचाचा एक सरळ बॉक्स करून घ्यायचा आहे आणि गोल आकारात आपला गळा काढून घ्यायचा आहे. म्हणजे मग आपलं जे आकार आहे तो व्यवस्थित आला पाहिजे. इथपर्यंत रेषेपर्यंतच एक इंचाच्या डिस्टन्सपर्यंतच आपल्याला इथे लाईन मारायची आहे आणि त्याच्या पुढे एक इंच अशी खूण करून घेऊन गळा गोला गोल पद्धतीने आखून घ्यायचा आहे. आता इथे एक इंच बाहेर अशी तिरपी गळ्यापासून अशी तिरपी इथे लाईन टाकून घ्यायची आहे. तर बघा या पद्धतीने मी इथे तिरपी लाईन टाकत आहे.
म्हणजे इथे आपल्याला या पद्धतीने कटोरीचं सॉरी बघा अर्धा इंच बाहेर वाढला गेलेला आहे म्हणून अर्धा इंच आपण अगोदर कमी केलेलं होतं. म्हणजे इथे छातीचा चौथा भाग घेतलेला होता मी, वरती दहावा भाग घेतलेला आहे तीन पॉईंट चार. इथे अर्धा इंच आतमध्ये घेतलेला आहे आणि इथे तिरकी लाईन टाकून घ्यायची. या पद्धतीने तिरकी लाईन टाकून घ्यायची आहे. इथे साडेचार इंचावरती एक खूण करून घ्यायची आहे. तर बघा या पद्धतीने साडेचार इंचावरती मी एक खूण केलेली आहे आणि नंतर इथे कर्व आकार द्यायचा आहे हातानं. जो प्रिन्सचा शेप असतो तो आपला व्यवस्थित आला पाहिजे. जर पट्टी असेल तर तुम्ही पट्टी नाही देऊ शकता, पण प्रत्येक गोष्ट प्रत्येकीकडे प पट्टी अवेलेबल नसते, त्यामुळे तुम्ही हातानं द्यायला शिकला तरीही चालेल. आता हा आपला जो आकार आहे तो तयार झालेला आहे. त्यानंतर इथे मी पावणे तीन इंचाची खूण करून घेत आहे. इथपासून इथे समोर पावणे तीन इंचाची एक खूण करायची आहे आणि थोडीशी अशी एक दोन ते अडीच इंचापर्यंत सरळ लाईन टाकायची आहे. आणि मग नंतर या ठिकाणी आपल्याला पट्टीच्या मदतीने किंवा हाता हाताने प्रिन्सचा शेप व्यवस्थित देऊन घ्यायचा आहे. तर बघा इथे प्रिन्सचा शेप मी हाताने व्यवस्थित देऊन घेतलेला आहे. या प्रकारे मी इथे प्रिन्सचा शेप देऊन घेत आहे. असा इथे आपल्याला प्रिन्सचा शेप देऊन घ्यायचा आहे. तर मी इथे प्रिन्सचा शेप देऊन घेतलेला आहे. तर पहा मैत्रिणींनो, हा जो भाग आहे प्रिन्सचा तो व्यवस्थित रेडी झालेला आहे. आता आपण इथे याचं कटिंगही लगेचच करून घेत आहोत. कटिंग करण्याच्या अगोदर छात आपला कमरेचा चौथा भाग किती होता, सव्वा सात. तर सव्वा सात बघा इथे तीन इंच हा भाग आहे. त्याच्यानंतर तीन इंच सोडून सव्वा सात कुठे येत आहे ते चेक करायचं आहे. इथे सव्वा सात येत आहे आणि इथे आपल्याला एक इंच एक्स्ट्रा बाहेर घ्यायचा आहे आणि वरती जोडून घ्यायचं आहे. याच्या व्यतिरिक्त आपल्याला काहीही करायचं नाही. याच्यामध्ये चेंजेस डायरेक्ट पिसावरती मांडताना तेवढं फक्त चेंजेस करून घ्यायचा आहे. आता आपण इथे कटिंग करून घेऊयात. या पद्धतीने आपण इथे कटिंग करून घेत आहोत. इथे बघा गळ्याची खूण इथे मी कट करून घेतलेली आहे. त्यानंतर डिरेक्टली आपल्याला सरळ कट करून घ्यायचं आहे, कारण बॅक आणि फ्रंट इथे एकत्र कट करत असल्यामुळे आपल्याला फक्त एवढंच कटिंग करून घ्यायचं आहे. बाकीचे भाग आपण नंतर कट करणार आहोत बॅक बाजूला केल्यानंतर. तर पहा इथे बॅक बाजूला करून घेतलेला आहे मी. आता इथे हे जे खालच्या साईडला नॉचेस देऊन घ्यायचे आहेत इथे या पद्धतीने, कारण बॅकचा भाग जो इथे तिरपा मोठा होईल त्यामुळे आपल्याला बॅकचा भाग जो आहे तो कमी करायचा आहे. त्यामुळे मग मी इथे नॉच मारलेला आहे आणि पट्टीच्या मदतीने इथे सरळ लाईन टाकून घ्यायची आणि कटिंग करून घ्यायचं. म्हणजे हा जो बॅक मोठा झालेला होता तो व्यवस्थित जागेवरती येऊन जाईल. तर इथे बॅक जो भाग आहे तो व्यवस्थित घ्यायचा आहे आपल्याला इथे या पद्धतीने. तर पहा त्यानंतर जो गळा आहे तो या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित कटिंग करून घ्यायचा आहे. फ्रंटचा जो गळा तो मी इथे व्यवस्थित कट करून घेत आहे.
नंतर जो प्रिन्सचा भाग आहे तो इथपासून आपल्याला सरळ कट करायचा आहे वरतीपर्यंत. तर बघा इथे वरतीपर्यंत मी सरळ कट करून घेणार आहे. या प्रकारे सरळ वरती कट करून घेतला मी इथे. त्यानंतर हा बगलेचा जो भाग आहे तोही आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. अगोदर जरी कट केलं तरीही चालतं किंवा नंतरही कट केलं तरी चालतं, पण कट करणं मात्र फार आवश्यक आहे इथे. त्यामुळे मी इथे कटिंग करून घेत आहे. या प्रकारे मी इथे कटिंग करून घेत आहे. त्यानंतर हा जो प्रिन्सचा आतला भाग राहिलेला होता आपला कट करायचा तोही या ठिकाणी कट करून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपलं प्रिन्सचं कटिंग झालेलं आहे पूर्ण. तर बघा आता प्रिन्स फक्त कुठे वाढवायचा आहे ते तुम्हाला समजावून सांगते. इथे फक्त दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच शिलाई मार्जिन आपल्याला वाढवून घ्यायचं आहे. इथे मध्ये डिस्टन्स जो आहे इथे अर्धा अर्धा इंच पिसावरती कट करताना आणि या साईडला फक्त एक इंच बाहेर कट करायचा आहे, वाढवायचा आहे आणि वरतून तिरकी लाईन टाकून व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे. झालं या पद्धतीने आपलं कटिंग आहे फ्रंटचं. आता बॅकचं इथे दहा इंचाचा गळा टाकून घ्यायचा आहे. गळा किती आहे ते चेक करून घ्यायचा आणि टाकून घ्यायचा. इथे अडीच इंचाची खून करून गळ्याची खून करून घ्यायची आहे आपल्याला. तर इथे मी गळ्याची खून करून घेतलेली आहे आणि इथे गळ्यासाठी आपल्याला इथे तिरकी लाईन टाकून घे सॉरी सरळ लाईन टाकून घ्यायची आहे. आणि नंतर आपला गळा जसा आपला आकार आहे गळ्याचा तसा आखून घ्यायचा आणि गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा इथे मी गळ्याला जसा आपल्याला हवा आहे तसा इथे कस्टमरने मला गोल सांगितला असल्यामुळे मी इथे गोलच आकार देऊन घेतलेला आहे. या पद्धतीने आता गळा कट करून घेऊयात. मैत्रिणींनो, जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचसोबत बेल आयकॉनवरतीही क्लिक करायला विसरू नका. तर पहा या पद्धतीने माझं पूर्ण कटिंग तयार आहे. फ्रंटचं आणि बॅकचं पूर्ण मी इथे कटिंग करून तुम्हाला दाखवलेलं आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.